SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विश्वशांती बुद्धविहार आणि विश्वधम्म बहुउद्देशीय संस्थेस महापुरुषांच्या विचारांची पुस्तके दान. सविस्तर वृत्त असे. विश्वशांती बुद्धविहार म्हाडा कॉलनी या परिसरात वास्तव्यास असणारे विपश्यना साधक सदाशिव आडोळे यांच्याकडून विश्वशांती बुद्धविहार आणि विश्वधम्म बहुउद्देशीय संस्थेस एकूण महापुरुषांची 35 पुस्तके ही दान करण्यात आली. यामागील हेतू सर्व नागरिकांनी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथासोबतच महापुरुषांच्या विचाराचे देखील वाचन करावे आणि उत्कृष्ट वाचक व्हावे असा होता. त्याच अनुषंगाने 35 पुस्तके ही सदाशिव आडोळे आणि त्यांच्या परिवाराकडून दान करण्यात आली. याप्रसंगी विश्वशांती बुद्धविहारातील बौद्धाचार्य आणि विश्वधम्म बहुउद्देशीय संस्थापक बाळासाहेब शिरसाट यांनी आणि उपासकांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी आदरणीय विपश्यनाचे साधक सदाशिवजी आडोळे साहेब यांच्या परिवारानं विश्वशांती बुद्धविहार या बुद्धविहारामध्ये इतक्या दिवस विहाराचं चालू असतानासुद्धा वाचनालयाची निर्मिती होणं आवश्यक होतं असं एक संकल्पना बोलून दाखवली. नुसती बोलून दाखवली नाही, तर ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपल्या स्वतःच्या कष्टाने घेतलेल्या पुस्तकाचं दान या ठिकाणी विहाराला केलं आणि या ठिकाणी प्रशस्त असं बुद्ध विहारामध्ये वाचनालय तयार व्हावं.
साधारण किती पुस्तके दिली?
कमीत कमी 35 एक पुस्तकं आहेत आणि त्यामध्ये काही धम्माचा अभ्यासासाठी आहेत, काही महापुरुषांच्या अभ्यासासाठी आहेत, तर काही या ठिकाणी मुलांना अभ्यासासंबंधी कसा अभ्यास करावा या संबंधी आहे. तर याचं ज्ञानाचं सगळ्या थरामध्ये, मग तो विद्यार्थी जीवन असेल, धार्मिक जीवन असेल किंवा या ठिकाणी जे काही सामाजिक जीवन असेल, यामध्ये कसं जगावं, कसं राहावं, कसं वागावं याचं सखोल ज्ञान वाचनातून मिळावं आणि मोबाईलपासून या ठिकाणी पुरुषांनी, महिलांनी आणि बालकांनी दूर राहावं ह्या त्यांच्या मनामधला मुक्त असा हेतू आहे आणि त्यासाठी वाचनालय हे या विहारामध्ये चालू व्हावं यासाठी धडपड करण्यासाठी अनेक संस्थांना, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की आमचं या विहारामध्ये विश्व धम्म बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही वाचनालय सुरू करणार आहोत आणि आपणही या ठिकाणी सढळ हातानं पुस्तकाचं दान करावं असं या ठिकाणी आव्हान करतो.
मैत्रीपूर्ण जय भीम. आज खरोखर खूप आनंद होतो आहे की आज विश्वशांती बुद्धविहारामध्ये जे आडोळे साहेबांनी आणि गुरुजींनी जे पुस्तक आपल्याला धम्मदान म्हणून इथे विहारामध्ये सर्व उपासक उपासिका यांना वाचन करण्यासाठी आणि त्यांच्या धम्म उपजीवित व्हावं या प्रेरणेनं इथं पुस्तकं वाचनालयामध्ये ठेवले. त्याचा अधिकाधिक उपासक उपासिका विश्वशांती बुद्धविहारमधील सर्व यांनी त्यांचा फायदा घ्यावा आणि आपल्या ध्यानामध्ये भर पडावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
34 पुस्तकं दान दिलेले आहे. त्याचा उद्देश एकच आहे की बुवा माझे वाचून झालेले होते आणि शिल्लक होते, तर त्या इतरांनी पण सर्वांनी ते त्याचं वाचन करावं, एवढाच उद्देश.
वाचनालयाचा काय उद्देश आहे बुवा या ठिकाणी?
वाचनालयाचा उद्देश त्याच्यापासून ज्ञान मिळतं वाचन केल्यानं. जसं भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे आपल्याला, शील समाधी प्रज्ञाचा जो मार्ग दिला आहे, अष्टांगिक मार्ग, त्याच्यात प्रज्ञा म्हणजे काय? प्रज्ञा म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान होतं. तर आणि प्रज्ञेचे त्यांनी तीन प्रकार सांगितलेले आहेत. एक श्रुतमय प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा आणि भावनामय प्रज्ञा. तर हे श्रुतमय प्रज्ञा म्हणजे वाचून ऐकून जे ज्ञान मिळालेलं आहे आपल्याला, हे या पुस्तकातून त्यांना मिळेल.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.